हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या. आजचा व्हिडिओ कालच बारशाचाच आहे. बारशाचा पार्ट 1 म्हणजे जो अर्धा व्हिडिओ आहे तो मी याच्या आधी अपलोड केलेला आहे आणि हा पार्ट 2 आहे, कारण भरपूर लांब झाला होता बारशाचा व्हिडिओ आणि तो एका वेळेस अपलोड करणं शक्य नव्हता, तर मी त्याचे 2 पार्ट केले होते. तर काल तुम्ही बघितलं बाळाला पाळण्यात कसं टाकलं आणि पाळण्यात टाकल्यानंतरची ही आहे दुसरं हे. आणि आता सगळ्या बायकांनी मला असं आवटण म्हणतात की काय असं तांदळाने करून घेतलं, आवकण्या घालणं म्हणतात त्याला आमच्याकडे. अशा 5 बायांनी केलं. आणि तेव्हा बाळ हे माझ्या मांडीवरच पाहिजे होतं म्हणून बाळ मांडीवरच ठेवलं आहे. आणि 5 बायकांनी केल्यानंतर त्यांना हळदी कुंकू देऊन मी त्यांच्या पदरामध्ये अशी ओटी दिली झाकून आणि नंतर बाळाला पाळण्यात टाकायला सांगितलं. पाळण्यात टाकल्यानंतर माझं बाळ इतकं रडत होतं की काय सांगावं तुम्हाला आता, खूप रडत होती ती, काही केल्या पाळण्यामध्ये राहत नव्हती. उठू उठू तिला झोके देऊ देऊ पाळण्यामध्ये गाणे म्हणू म्हणू, गाणे चालूच होते, त्या काकू म्हणतच होत्या गाणे, पण तरीसुद्धा गाणे म्हणू म्हणू तिला झोपून द्यावं लागलं. खूप वेळपर्यंत मी तिला झोके दिले, खूप वेळपर्यंत, पण ती झोपतच नव्हती. आणि ते पूर्ण पाळणा तिला सजवलेला दिसत होता, त्याच्यामुळे ती जास्तच <laughs> अशी याच्यासारखी झाली होती की काय झालं बा आपल्या पाळण्याला आज, रोज तर साधा सिंपल असते, आज कसा काय एवढा सजला, म्हणून तिला काही समजलंच नाही. खूप रडत होती ती, खूप रडत होती तिच्यासोबत बोलू बोलू. आणि मलाही बघून ती वेगळीच करत होती की आपली आई आज एवढी कशी काय नटली आहे, कशी काय सजली आहे एवढी. मी तिला तरी पण 2-3 दिवसापासूनच सांगत होती की दिदू तुझं बारसं आहे, तुला नाव ठेवणं आहे, तुझं नाव ठेवणं आहे. पण तिला अवेअर केलं होतं मी आधीच. हे बघा, अशा प्रकारचा झोका देऊ देऊ तिला झोपून दिलं. मग ती झोका दिल्यानंतर थोड्या वेळानंतर झोपली आणि झोपली पण अशी की डायरेक्ट मग कार्यक्रम झाल्यावरच उठली. पूर्ण कार्यक्रमभर झोपूनच होती, पण छान झोपली. तसं तिने जास्त त्रास नाही झाला, पण काय माहिती त्या दिवशी दिवसभर तिने खूप त्रास दिला. बारशाच्या दिवशी परेशान करून टाकलं होतं, काही केल्या हे नव्हती करत, ती राहत नव्हती.
अशा प्रकारे आमचं बारसं चालू आहे. मला खूप जणांनी म्हटलं की बारशाला खूप कमी हे होत्या, बायका होत्या. तर नाही, भरपूर जण आले होते. 20-25 जणांचा होता. तसा काही कार्यक्रम मोठा नव्हता खूप, 20-25च जणांचा होता. पण 20-25 जण पूर्ण आले. ह्या जे दिसत आहेत इथे, इथे कमी दिसत आहेत व्हिडिओमध्ये. नंतर कार्यक्रम संपल्यानंतर पण काही जण आले आणि शेवटपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघसाल तर दिसतीलच त्याच्यामध्ये भरपूर जण आले. आणि ज्या आमच्या बाजूच्या ताई होत्या त्यांना लवकर जायचं होतं, तर त्यांनी मला पटकनच दिदूसाठी ड्रेस आणला होता आणि माझ्यासाठी ब्लाऊज पीस. तर त्यांनी मला हळदी कुंकू लावून पटकन देऊन दिलं आणि गेले.
काहे मेरे मुन्ना तुझे निंदिया ना आए. सो जा चुप हो जा, सो जा चुप हो जा. पावला कोणीतरी देव माझ्या नवसाला पावला, सुवर्णाचा दिन आज आयुष्याला धावला, कोणीतरी देव माझ्या.
आणि इकडे नाश्त्याची तयारी चालू आहे. आईने नाश्त्याच्या प्लेटा काढल्या होत्या. नाश्त्याच्या प्लेटा वगैरे काढायला पण आईच एकटीच होती, कोणी नव्हतं बाकी. नाश्त्याला फार काही नाही, एक समोसा म्हणजे समोसे आणले होते, चिवडा होता आणि छोले केले होते मी घरीच, जे की तुम्हाला आधीचा पार्ट 1 बघितला असेल तुम्ही तर तुम्हाला नक्कीच माहीत असेल. छोले केले होते आणि जिलेबी होती. बस चिवडा, समोसा, जिलेबी आणि छोले असे चार हे दिले होते.
कोणत्या यंत्रावरून निघाला? रामदेवी. प वरून निघालं. पलक सांगा पलक. पलक. पिहू, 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 पिहू सांगायचं. प वरून. आई, पाहिजे उचलू नको टाकू.
झोपली होती ग चांगली.
हा. सांगी आता पलक म्हण.
पलक पिहू म्हणते.
अधिक पलक, पलक, पलक. तामदेवी, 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 तामदेवी. आणि राजलक्ष्मी, राजलक्ष्मी. राजलक्ष्मी, राजलक्ष्मी. आता ओरिजिनल नाव सांगायचं का?
हो.
आता ओरिजिनल. स्वानंदी, स्वानंदी, स्वानंदी.
स्वानंदी. स्वानंदी.
स्वानंदी. कधी, कधी, कधी?
शाळेत नाव स्वानंदी ठेवायचं.
बाबाची टुप्पी, टुप्पी. बाबाची टुप्पी, बाबाची टुप्पी. कधी? आजीची,
आजीची राहिली ना.
कोणी गोविंद घ्या, कोणी गोपाल घ्या, कोणी गोविंद घ्या, कोणी गोपाल घ्या, पाळण्यात घाला लवलाई ठेवा यशोदा माई, पाळण्यात घाला लवलाई, नाव ठेवा यशोदा माई. नंदराजाचे रूप सावळे, नंदराजाच्या घरी आले, नंदराजाचे रूप
सावळे,
नंदराजाच्या घरी आले, नवनव्याची ग नवलाई, नाव ठेवा यशोदा नवनव्याची ग नवलाई,
माई. नाव ठेवा यशोदा माई.
कोणी गोविंद घ्या, कोणी
गोपाळ घ्या, कोणी गोविंद घ्या, कोणी गोपाळ घ्या.
घ्या, पाळण्यात घाला नवलाई, नाव ठेवा
यशोदा माई.
नवी सुरवराची दाटी, नवी सुरवराची रंभा सुवासी नृत्य गाण करती, रंभा
दाटी, सुवासी नृत्य गाण करती.
वरी फुलांचा वर्षाव
होई, नाव ठेवा यशोदा माई.
वरी फुलांचा
वर्षाव होई, नाव ठेवा यशोदा माई.
सुहासिनीने भरला वाडा,
सुहासिनीने भरला वाडा,
गर्दीतून वाट काढा,
गर्दी कोणी वाट काढा.
नको विलंब करूया घाई, नाव
ठेवा यशोदा माई.
नको विलंब करूया घाई,
नाव ठेवा यशोदा माई.
सुहासिनीने भरला वाडा.
म्हटलं.
नाव ठेविले श्रीकृष्ण हरी, नाव
ठेविले श्रीकृष्ण हरी.
हाती पाळण्याची ग
दोरी, हाती पाळण्याची ग दोरी.
गाण राधिका मधुर गाई,
नाव ठेवा यशोदा माई.
गाण राधिका मधुर
गाई, नाव ठेवा यशोदा माई.
कोणी अरविंद
घ्या, कोणी गोपाळ घ्या, कोणी गोविंद घ्या, कोणी गोपाळ घ्या.
पाळण्यात घाला
लाई, नाव ठेवा यशोदा माई. पाळण्यात घाला नवलाई, पाळण्यात यशोदा माई. छान म्हटलं, छान पाळणा.
तू म्हणत तुला म्हणायचंय ना? मी अंगाई म्हणत होते.
लक्षात नाही राहत माझ्या.
लिंबोणीच्या
झाडामागे चंद्र झोपला ग बाई, लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई.
आज माझ्या बाळसाला झोप का ग येत नाही. लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. गाय झोपली गोठ्यात, घरट्यात चिऊताई, गाय झोपली गोठ्यात, घरट्यात चिऊताई, बरसात वेलीवर झोपल्या ग जाळी जुई. नीत पापण्या डोळ्यांच्या, हो नीत पापण्या डोळ्यांच्या, गाते मी तुला अंगाई. आज माझ्या बाळसाला झोप का ग येत नाही. लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. देवकीसी झाले बाळ, भाग्य यशोदेसी आले. देवकीसी झाले बाळ, भाग्य यशोदेसी आले. तुझे दुःख घेण्यासाठी केली पदराची झोळी. जगावे गळी ममता, हो जगावे गळी ममता, जगावे गळी अंगाई. आज माझ्या बाळसाला झोप का ग येत नाही. लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई.
बाळाचं नाव ठेवणं झालेलं आहे. आईने बाळाचं नाव ठेवलं. आमच्याकडे म्हणजे माझ्या माहेरी आत्या ठेवते नाव, पण माझ्या सासरी मात्र आईची आई म्हणजे बाळाची आजीच नाव ठेवते बाळाचं. तर माझ्या आईनेच नाव ठेवलेलं आहे बाळाचं आणि तिचं नाव स्वानंदी ठेवलेलं आहे मी. स्वानंदीचा मिनिंग वगैरे सगळं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. शेवटी मी सगळं मिनिंग वगैरे सांगितलेलं आहे नावाचा. आणि माझ्या आईने पण एक हे म्हटली, काय म्हणतात त्याला, पाळणा म्हटला आणि मी पण एक अंगाई म्हटली. आम्ही दोघींनी आधीच ठरवलं होतं की आपण एक एक म्हणायचं म्हणून तू पाळणा आणि मी अंगाई म्हणणार. आणि आता सगळ्यांनी मला गिफ्ट द्यायला सुरुवात केली. आमच्या खालच्या काकूंनी खूप सुंदर बाहुली आणली, म्हणजे अशी बेबी डॉल आणली आणि छान असं ताट, वाटी, प्लेट आणली. आणि हे सगळे जे गिफ्ट मला मिळत आहे याच्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ करेल याच्यानंतर, की मला काय काय गिफ्ट आले, बाळाला काय काय सोन्या चांदीचे दागिने आले वगैरे.
ते सगळं मी सांगेल त्या व्हिडिओमध्ये. आणि भरपूर जणांनी भरपूर भरपूर गिफ्ट आणले आणि मला खूप म्हणजे वाईट म्हणजे वाटतच आहे, पण वाईट नाही वाटायला पाहिजे, पण आपलं हे शहर नाही आहे हिंगणघाट. आपण इथे कधी आलेलोसुद्धा नाही. दैवयोगाने आज आपली इथं ड्युटी आहे आणि आपण इथे रेंटने राहत आहे, किरायाने राहत आहे या काकूंकडे आणि आजूबाजूची आपली ओळखी झालेली आहे. आणि आपण त्यांना साधं म्हणजे नाव ठेवायला बोलावलं बाळाचं आणि त्यांनी इतकं सगळं आणलं की अरे बापरे, सगळ्यांनी ड्रेस आणले माझ्या बाळाला, सगळ्यांनी गिफ्ट आणले, माझ्यासाठी सुद्धा ब्लाऊज पीस वगैरे आणले सगळ्यांनी. खूपच वेगळं वाटत होतं की अरे आपल्या ओळखीचे नाही तरीसुद्धा एवढं सगळं, म्हणजे ओळखीचे आहेत पण आपल्या बा एवढा आपण इथे नेहमीचे राहणारे नाही आहे तरीसुद्धा एवढं सगळं सगळ्यांनी आणलं सगळं. आणि गाणे म्हणणाऱ्या काकूंना पण नाश्ता दिला आणि त्यांना 300 रुपये मी कबूल केले होते गाणे म्हणण्याचे. त्यांनी काय एखाद तास म्हटले गाणे 300 रुपयात आणि गेले त्या निघून. ह्याच काकू माझ्या डोहाळे जेवणाच्या वेळीसुद्धा होत्या याच्यासाठी गाणे म्हणण्यासाठी, तेव्हा त्यांनी 500 रुपये घेतले होते. आता तरी मी त्यांना म्हटलं कार्यक्रम छोटा आहे तर कमी पैसे घ्या, कमी पैसे घ्या. हे बघा भरपूर लोक आले होते, भरपूर लोक आले होते इकडे. शेवटी शेवटी पाळण्यात टाकून झाल्यानंतर भरपूर लोक आले होते. आणि तुम्ही बघू शकता माझं बाळ पाळण्यामध्ये <laughs> शांत झोपलेलं आहे, खूप शांत झोपली होती ती. आणि मेन गोष्ट कूलर कंटिन्यू चालू होता, कारण कूलरशिवाय तर जमतच नाही, किती ऊन तापत आहे. आणि भरपूर जण आले होते, 20-25 जण तर आलेच होते. आणि सगळ्यांनी ड्रेस आणले माझ्या बाळासाठी सगळ्यांनी. बघा ह्या ताई आहेत पोलीस, म्हणजे यांचे मिस्टर पोलीस आहेत आणि यांनीसुद्धा खूप सुंदर अशी मेडी आणली माझ्या बाळासाठी, जे की मी तुम्हाला याच्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे म्हणा. आणि मी त्यांची ओटी भरली मग नंतर. आणि ह्या झाडेताई आहेत, त्यांनीसुद्धा बाळासाठी ओटी म्हणजे माझ्यासाठी ओटी भरली माझी. आणि तांदूळ पण आणले होते त्यांनी. कोणीच रास आणली नव्हती इकडे, आमच्याकडे रास आणतात पण आता रास आणायची पद्धत नाही राहिली म्हणतात, खूप जणं म्हणतात, पण आता त्यांनी आणली होती. तर त्यांनी ड्रेस पण आणला, खूप छान फ्रॉक आणला होता बाळासाठी. तर मी यांचीसुद्धा ओटी भरली.
आणि खूप छान कार्यक्रम आटोपला. खूप एन्जॉय केलं मी, खूप एन्जॉय केलं. म्हणजे मी आधीच ठरवलं होतं की माझ्या बाळाचं बारसं राहीन तेव्हा खूप एन्जॉय करायचं आणि जे की मी केलं. आणि मला खूप मेकअप करायचा होता, पार्लरमधून चुळा पाडून यायचा होता नवीन. म्हणजे मी तर साडी तर आधीच आणून ठेवली होती बारशासाठी, तर मला आधीपासूनच खूप छान असं मेकअप वगैरे करायचं होतं, जे की मी केलंसुद्धा. आणि खूप छोटा कार्यक्रम होऊनसुद्धा मी भरपूर एन्जॉय केला, भरपूर जास्त एन्जॉय केला आणि खूप छान वाटलं मला. माझ्या बाळाला शेवटी बारसं झालं. मला तर असं वाटत होतं की माझ्या बाळाचं बारसं होते की नाही, कारण ती 5 महिन्याची होऊन गेली होती. पण शेवटी झालं आणि खूप छान झालं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आईच्या मागे थोडीशी दगदग झाली, कारण ती तिला एकटीलाच करावं लागत होतं. नाश्त्याच्या प्लेट वगैरेच द्यायच्या होत्या, पण त्या तिला एकटीलाच द्यायच्या होत्या, म्हणून तिच्या मागे थोडीशी दगदग झाली.
सूर्याला आहे आज. आमच्या मॅडम कशा खेळत आहेत. किती ओरडू ओरडू खेळणं चालू आहे बलून सोबत. सोडून ओरडू ओरडू बोलू चालू आहे. बाप्पा रे, कठीण आहे. असं आहे कार्यक्रम आटपला. फायनली आमच्या बाळाचे बारसे झाले.
छान छान झाले.
छान झाले.
छान झाले, छान झाले.
पिल्लू, इकडून बघ, इकडे बघ पिल्लू. आमची पिल्लू पण छान दिसत होती.
ड्रेस आली माझे.
खूप सारे ड्रेस वगैरे गिफ्ट आलेले आहेत बाळाचे. त्याच्यासाठी आपण सेपरेट दुसरा व्हिडिओ करू. हा व्हिडिओ भरपूर लांब झालेला आहे आणि नाव तुम्हाला जाणून घेण्याची खूप उत्सुकता असेल तर तुम्हाला नाव दाखवून देते. हे आहे आपल्या बाळाचं नाव.
स्वानंदी, सगळ्यांना आनंद देणारी स्वानंदी असं माझ्या बाळाचं नाव आहे. आणखी माझा लुक कसा वाटला तुम्हाला, मला कमेंट्स करून नक्की कळवा. खूप छान कार्यक्रम झाला पण आजचा खूप छान. आजपर्यंत मला बाकीच्या कार्यक्रमांपैकी हा कार्यक्रम बेस्ट वाटला. खूप सुंदर, खूप छान कार्यक्रम पार पडला. आणि मेन गोष्ट, कूलरच्या हवेत, इथे कूलर चालू आहे आणि कूलरच्या हवेमध्ये छान कार्यक्रम पार पडला. छान वाटत आहे. आता झाला कार्यक्रम. कसा वाटला कार्यक्रम तुम्हाला, मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलला असेच प्रेम देत राहा, तुमचे आशीर्वाद देत राहा. Thank you, thanks for watching. धन्यवाद.